पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ॐ नमः शिवाय. नंदिकेश्वरांना सनत कुमारांनी जेव्हा प्रश्न विचारला की भगवान शंकराचीच केवळ मूर्ती आणि लिंग रूपामध्ये पूजा का होते असा प्रश्न केला, तेव्हा नंदिकेश्वर म्हणाले, हा प्रश्न म्हणजे एक रहस्य आहे. लिंग हे साक्षात ब्रह्मरूप आहे. सर्व वेद सांगतात की शिव निराकार आहे आणि साकारी आहे, म्हणून ते त्यांची दोन्ही प्रकारानं पूजा केली जाते. बाकीचे जे देव आहेत ते सगुण साकार असल्याने त्यांच्या मूर्तीची पूजा होते. हे लिंग कसे प्रगट झाले याची एक गोष्ट आहे. ब्रह्मदेव आणि विष्णू भगवंत यांच्या भांडणाच्या वेळी श्री शिवाने निराकार अशा स्तंभ रूपात स्वतःला प्रगट केले. तेव्हापासून याच खुणेची म्हणजे लिंगाची पूजा होते. मात्र भक्तासाठी शिव सगुण रूपातही प्रगटतात. नंदिकेश्वर आता शिवलिंगाच्या प्रकटीकरणाचा प्रसंग सांगत आहेत. फार पूर्वी भगवान विष्णू भगवंत दुधाच्या समुद्रामध्ये शेषाच्या पलंगावरती पहुडले असताना ब्रह्मदेव तेथे आले आणि ब्रह्मदेव म्हणू लागले, मी या सृष्टीचा पिता आहे आणि तुझा रक्षक आहे, तरी उठून मला तू योग्य आदर सन्मान दे. यावरती भगवान विष्णू म्हणाले, तू माझ्या नाभीतून कमळ आणि त्या कमळातून जन्माला आलेला आहेस आणि सर्व जगत माझ्यामध्ये स्थित आहे, तेव्हा तू तर माझा पुत्र आहेस. या बोलण्याने त्या दोघांच्यामध्ये वाद सुरू झाला आणि वाद इतका वाढला की युद्ध पर्या करण्यापर्यंत गोष्टी गेल्या. ब्रह्मदेव आणि विष्णू भगवंत या दोघांचे गण ही परस्परामध्ये युद्ध करू लागले. हे अद्भुत पाहण्यासाठी सर्व देवता आल्या. दोघांनी एकामेकांच्या वरती बाण सोडले, महाभयंकर अशी अस्त्र सोडली आणि त्याच्यामुळं दणदणाट उठला गेलेला आहे. त्रिभुवन दणाणून गेलं. त्या दोघांचा क्रोध द्वेष पाहून सगळे देव घाबरले.
आणि कैलासावरती शं शंकराच्याकडं आले. याच्यामधून आता तेच काहीतरी मार्ग काढतील असे देवांना वाटले. पार्वती मातेसहित शिव महादेव कैलासावरती आनंदात होते. सर्व गण त्यांची सेवा करत होते, वेद स्तुती करत होते. त्यांना पाहून देवांना आनंदाश्रू आले. त्यांनी दुरूनच प्रणिपात केला. मात्र महादेवांनी सर्व देवगणांना जवळ बोलावून त्यांच्याशी गंभीर पण मंगलमय मधुर स्वरात बोलायला सुरुवात केली. देवाकडून त्यांच्या येण्याचे कारण समजल्यावर भगवान शिवांनी आपल्या शेकडो गणासह युद्धस्थळी जाण्याचे ठरवले आणि लगेच निघाले. ज्या ठिकाणी ब्रह्मदेव व विष्णू एकमेकाला मारण्याच्या इच्छेने एकमेकांच्यावरती भयंकर अशी अस्त्र सोडत होते, हे पाहून शंकरांनी आपल्या गणांना शांत केले व स्वतः आकाशात लपून बसले. युद्धातील अस्त्रांच्या ज्वाळामुळे तिन्ही लोक जळू लागले. तेव्हा भगवान शंकर ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यामध्ये आपल्या निर्गुण रूपात म्हणजेच अग्निस्तंभाच्या रूपात प्रगट झाले. त्या दिव्य अग्निस्तंभामुळे ती सर्व महाभयानक अस्त्रे शांत झाली. ब्रह्मदेव आणि विष्णूही त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. दोघंजण युद्ध करायचं, भांडण करायचं विसरून त्या स्तंभाच्या आदी अंताचा शोध घेण्यासाठी दोघे दोन बाजूला गेले. यासाठी विष्णू भगवंतांनी वराहाचे आणि ब्रह्मदेवाने हंसाचे रूप घेतले. मात्र आदी अंताचा शोध न लागल्यामुळे दोघेही परत आले. मात्र ब्रह्मदेवानी एका केतकी पुष्पास साक्ष देण्यास सांगून आपणच स्तंभाचा अंत पाहिला असे सांगितले. मात्र विष्णू भगवंतांनी मान्य केले की मला या अग्निस्तंभाचा अंत सापडला नाही व ब्रह्मस्वरूपाची पूजा केली. परंतु ब्रह्मदेवाचा हा खोटेपणा न आवडून ब्रह्मदेवाला शिक्षा देण्यासाठी खुद्द श्री शंकर स्तंभातून प्रगट झाले. विष्णू मुनी शिवांचे चरण धरून ईश्वराच्या आदी अंताचा विचार करणे ही चूक झाली असे मान्य केले. तेव्हा शिवाने विष्णूंना आशीर्वाद देऊन श्रेष्ठत्वाच्या आमिषानेही असत्य भाषण केले नाही याबद्दल विष्णू भगवंताची प्रशंसा केली.
आणि निर्विवाद विष्णू भगवान श्रेष्ठ असून सर्वत्र प्रतिष्ठा प्राप्त करतील, पूजले जातील असे सांगितले. त्या परम ईश्वराने विष्णूंना सर्व देवतासमोर आपल्या सम आपल्यासारखा आपल्या समान दर्जा दिला. नंदिकेश्वर म्हणाले नंदिकेश्वर म्हणाले की नंतर ब्रह्मदेवाचा गर्वहरण करण्यासाठी महादेवांनी आपल्या भ्रुकुटीमध्यातून भैरव नावाच्या अद्भुत अशा पुरुषाला उत्पन्न केले. शिव महादेवांच्या आदेशानुसार ब्रह्मदेवाचे भैरवाने पाचवे शिर कापले. ब्रह्मदेव भयकंपित होऊन भैरवाच्या पायावर पडून क्षमायाचना करू लागले. त्यांच्या विनयाने प्रसन्न होऊन शिवाने भैरवाला थांबवले आणि श्रेष्ठत्व मिळवण्याच्या लालसेने कपट केल्यामुळे जगात कोणीही ब्रह्मदेवाची पूजा करणार नाही असा शाप दिला. मात्र त्याच्यावरती ब्रह्मदेव नम्रतेने शिक्षेचा स्वीकार करून शिवाच्या पायावर झुकल्यावर ब्रह्मदेवाने जगाची व्यवस्था पाहावी व सर्व यज्ञामध्ये ब्रह्मदेव श्रेष्ठ राहतील असा आशीर्वाद शिवाने दिला. खोटी साक्ष देणाऱ्या केतकी पुष्पाला शिवाने पूजेमध्ये कधीही स्वीकारणार नाही असे सांगितले. मात्र त्या पुष्पाने शिवाचा महिमा गाऊन अभय मागितल्यावर मी जरी तुला धारण करणार नाही तरी विष्णू वगैरे देव तुला धारण करतील आणि ते माझेच असल्याने मंडपात असण्याच्या निमित्ताने तू माझ्याही जवळ राहशील असे सांगून भगवान शंकरांनी ब्रह्मा आणि विष्णू आणि केतकी पुष्पावरही अनुग्रह केला. ब्रह्मदेव आणि विष्णू श्री शंकराच्या कृपेने आनंदित झाले आणि त्यांनी महादेवांची पूजा केली. हार, नूपुर, केयूर, किरीट तसेच उत्तरीय, यज्ञोपवीत, रेशमी वस्त्र इत्यादी वस्त्र अलंकारांनी आणि धूप, दीप, कापूर, चंदन आदी उपचारांनी आणि छत्र, चामर वगैरे उपहारांनी ब्रह्मदेव आणि विष्णूंनी शिवाचे पूजन केले. शिवशंकरांनी या वस्तू पूजन वस्तू स्वीकारून नंतर त्या भक्तामध्ये वाटल्या. तेव्हापासून पूजेनंतर अशा वस्तू गरिबांना देण्याची परंपरा सुरू झाली.
भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन आजच्या दिवशी ही माझी मोठी पूजा झाली, यापुढे हा दिवस महाशिवरात्र म्हणून साजरा होईल. या दिवशी माझी पूजा करणाऱ्या भक्तांना तात्काळ फळ मिळेल असं सांगितलं. याशिवाय भगवान ज्या दिवशी अग्निस्तंभ रूपात प्रकट झाले तो मार्गशीर्ष महिन्यातील आर्द्रा नक्षत्रावरील दिवसही भक्तांना फलदायी असेल असे शिव म्हणाले. तसेच भगवान लिंग स्वरूपात जिथे प्रगट झाले ती भूमी अरुणाचल या नावाने प्रसिद्ध होईल. येथे अनेक तीर्थस्थाने निर्माण होतील जी मोक्षदायी असतील. अशा प्रकारे लिंग रूपात माझी पूजा करणाऱ्या मनुष्यास निश्चितपणे सर्व मुक्ती मिळतील. अशा प्रकारे श्री शिवानी प्रसन्न होऊन ब्रह्मदेव विष्णूच्या भांडणात मारल्या गेलेल्या सेनेला स्वतःच्या अमृत शक्तीने जिवंत केले आणि त्या दोघातील वैर कायमस्वरूपी मिटवण्यासाठी ते म्हणाले, माझे जे लिंगरूप आहे हे निर्गुण निराकार रूप ब्रह्मस्वरूप आहे व साक्षात सगुण साकार रूप हा महेश्वर भाव आहे. माझी अशी दोन्ही सिद्ध रूपे आहेत. हे ईश तत्व स्वरूप इतर कोणाकडेही नसेल. त्यामुळे तुम्हाला जो स्वतःच्या स्वरूपाचा गर्व झाला होता तो तुम्ही सोडून द्या आणि मती माझ्यामध्ये स्थिर करा. उत्पत्ती आणि स्थिती हे दोन्ही मीच करतो. मीच ब्रह्मा आहे, मीच विष्णू आहे. मी सर्वत्र समरूपाने स्थित आहे. मीच आप आत्मा आहे. माझे ब्रह्मस्वरूप म्हणजेच माझे लिंग चिन्ह. माझे लिंग जेथे स्थापन होईल तेथे मी स्वतः असेन. माझी पूजा ही लिंग पूजा असावी, मूर्तीची पूजा गौण आहे. अशा प्रकारे शंकरांनी आपल्या ब्रह्मस्वरूप निर्गुण लिंग रूपाचा महिमा सांगितला. तो सर्व काळी मानला गेला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.